नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, मी शरद भोसले, कर्मवीर सायन्स अकॅडमी बारामती. उद्यापासून आपण बारावीच्या मुलांसाठी खास घेऊन येत आहे 8 दिवसाचा एक प्रोग्राम की ज्याच्यामध्ये आपण मॅथमॅटिक्स आणि स्टॅटिस्टिक्स हा क्वेश्चन पेपर कसा सोडवायचा याचं मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करणार आहोत. या 8 दिवसाच्या लेक्चर्समध्ये आपल्या मॅथमॅटिक्स आणि स्टॅटिस्टिक्स पार्ट फर्स्ट आणि पार्ट सेकंड मिळून 16 चॅप्टर्स आहेत. हे 16 चॅप्टर आपण रोज 2 या पद्धतीनं कव्हर करणार आहोत आणि हे सगळं केल्यानंतर तुमचा निश्चितच आत्मविश्वास वाढेल. आता बऱ्याच विद्यार्थ्यांना असे प्रश्न असतात की मला तो पेपरमध्ये प्रश्न सोडवता येईल का, मी या चॅप्टरमध्ये काय करू, दोन्हीही पेपर एकत्र आहेत, त्यात section A, section B, section C, section D आहे, नक्की कुठला सेक्शन मी आधी सोडवूयात, नक्की कुठला प्रश्न मी घेऊयात, कुठला चॅप्टर मधला घेऊयात, हा सगळा गोंधळ मुलांचा झालेला असतो. आणि हा गोंधळ तुमचा कमी करण्यासाठी हे 8 दिवसाचे ऑनलाईन म्हणजे लाईव्ह लेक्चर्स मी संध्याकाळी 6 ते 9 या वेळेमध्ये तुमच्यासाठी घेऊन येत आहे. मला खात्री आहे तुम्ही सगळेजण हे लेक्चर्स पाहता, तुमचे जे काही डाऊट्स आहेत, अडचणी आहेत त्या मला तुम्ही व्हॉट्सअपवरती विचारता, कमेंट बॉक्समध्ये विचारता, आपण त्या दृष्टीनं प्रयत्न करणार आहोत. मी प्रत्येक चॅप्टरमधले महत्वाचे कन्सेप्ट तुम्हाला सांगणारच आहे आणि तो चॅप्टर मला जास्तीत जास्त ज्या पद्धतीने रिकॉल करता येईल त्या दृष्टीनेही प्रयत्न करणार आहे. टाइम मॅनेजमेंट बद्दलही मी तुमच्याशी बोलणार आहे. तर या सगळ्या संधीचा तुम्ही अवश्य फायदा करून घ्या. फक्त एक करायचं आहे, उद्यापासून संध्याकाळी 6 ते 9 या वेळेमध्ये आपले पेपर फर्स्ट, पेपर सेकंड हे दोन्ही टेक्स्टबुक आपल्या जवळ ठेवायचे आहेत, आपले नोटबुक आपल्या जवळ ठेवायचे आहे आणि पूर्णपणे ते लेक्चर्स ऐकायचे आहेत. मी हे लेक्चर्स घेत असताना काही गोष्टी तुम्हाला बोर्डवर सांगेल, त्या तुम्ही नोट डाऊन करायच्या आहेत. मी थेरम तुम्हाला व्यवस्थित सांगेल, ते तिथं तुम्ही नोट डाऊन करायचे आहे. मी त्याच्यात तुम्हाला काही होमवर्क देईल, तो होमवर्क तुम्हाला कंप्लीट करायचा आहे आणि तुम्ही तो मला पाठवून द्यायचा आहे PDF स्वरूपात. माझा व्हॉट्सअप नंबर मी तुम्हाला तिथे देईल. मला खात्री आहे या सगळ्याचा तुम्हाला निश्चित फायदा होईल आणि माझा प्रत्येक विद्यार्थी अभ्यासपूर्ण परीक्षेला जाऊन चांगले गुण संपादन करेल. आणि अजून एक गोष्ट मित्रांनो, हे सगळे कन्सेप्ट करत असताना तुम्ही व्यवस्थित अभ्यास केला तर तुम्हाला बोर्डला मार्क्स मिळतीलच, त्याच पद्धतीने CET मध्येही तुम्हाला फार चांगले मार्क्स मिळतील याची मला खात्री आहे. ओके, तर भेटूया उद्या संध्याकाळी 6 ते 9. Thank you.